देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. राजकीय पक्षाकडून प्रचार केला जातोय, विविध ठिकाणी जाहीर सभा होत आहेत. देशात एकूण 7 टप्प्यात मतदान होणार आहे. आंध्र प्रदेशमधून एक मोठी घटना समोर आली आहे. मेगास्टार चिरंजीवी यांनी येथील विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुकीसाठी भाजप नेतृत्वाखालील एनडीएला चालना देण्यासाठी टीडीपी, जनसेना, भाजप युतीला आपला पाठिंबा दिला. 2014मध्ये आंध्र प्रदेशचे विभाजन झाल्यानंतर काँग्रेसचे माजी खासदार आणि केंद्रीय मंत्री चिरंजीवी यांनी राजकारणापासून दुरावले होते. निवडणुकीपूर्वी त्यांनी एनडीएला दिलेला पाठिंबा युतीसाठी फायदेशीर ठरू शकतो, असं राजकीय जाणकारांचं मत आहे. युपीए 2 मध्ये मंत्री असलेले चिरंजीवी आंध्र प्रदेशच्या विभाजनानंतर राजकारणात निष्क्रिय होते. त्यांचा भाऊ आणि लोकप्रिय स्टार पवन कल्याण आणि त्यांचा पक्ष जनसेना हे आधीच एनडीए आघाडीचा भाग आहेत. चिरंजीवी आंध्रमधील मागासलेल्या कापू जातीतून आलेत. त्यांची मतांची टक्केवारी 15%. एनडीए आघाडीला ही मतं मिळाल्यास विधानसभा निवडणुकीतच नव्हे तर लोकसभा निवडणुकीतही मोठी उलथापालथ होऊ शकते. याचा सर्वाधिक फायदा भाजपला होणार आहे. राजकीय पक्षातील प्रमुख पक्ष असलेल्या तेलुगू चित्रपटसृष्टीतील ख्यातनाम अभिनेते चिरंजीवी यांचा प्रजाराज्यम पक्षाचे प्रमुखांनी आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. सध्या आंध्र प्रदेश येथे विधानसभा व लोकसभा निवडणुकीत त्यांच्या शब्दाला मान आहे. अशात आज चिरंजीवी यांनी आपले बंधू पवन कल्याण यांच्या जनसेनाबरोबर सध्या भाजपा एकसाथ निवडणूक लढवत आहे, यात त्यांनी भर टाकली आहे. चिरंजीवी यांनी एनडीएला पाठिंबा दिल्यानं आंध्र प्रदेशासह तेलुगू समाजावर त्याचा परिणाम जाणवणार आहे. चिरंजीवी यांच्या पक्षानं एनडीएला पाठिंबा दिल्यानं चिरंजीवी पक्षाकडे असलेल्या 15 टक्क्याचं मतदान निर्णायक ठरणार आहे. आंध्र प्रदेशातील मागासवर्गीय कापू समाजाचं भाजपा, जनसेना व प्रजाराज्यम या युतीसाठी पूरक ठरणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रात नसला तरी चिरंजीवी यांचे फॅन्स सोलापुरात आहेत, त्यांचा काही प्रमाणात फरक जाणवेल असा राजकीय निरीक्षकांचा अंदाज आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.